ओ आ ओ आ. क्रूस खांब वंद निशान, क्रूस खांब वंद निशान, सदैव भूषण रे आ, सदैव भूषण रे.
क्रूस खांब वंद्य निशान सदैव भूषण रे आ सदैव भूषण रे.
थय थय नाचू मिरवित नेऊ, थय थय नाचू मिरवित नेऊ, हे विश्वतारण रे आ. क्रूस खांब वंद निशान सदैव भूषण रे आ, सदैव भूषण रे.
किरीट काटेरी मार्ग दाखवी, किरीट काटेरी मार्ग दाखवी, किरीट काटेरी मार्ग दाखवी, किरीट काटेरी मार्ग दाखवी, तो सत्य जीवन रे आ, तो सत्य जीवन रे.
आ तो सत्य जीवन रे, आ तो सत्य जीवन रे.
त्या जीवनाने केली किमया, त्या जीवनाने केली किमया, उंचावली मान रे आ. क्रूस खांब वंद निशान सदैव भूषण रे आ, सदैव भूषण रे. हाती पायी खिळे आसरे, हाती पायी खिळे आस.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
पवित्र क्रुसाच्या वाटेची भक्ती. सुरुवातीची प्रार्थना. हे येशू ख्रिस्ता माझ्या देवा, मी पाप करून स्वर्गाचे सुख गमाविले आणि नरकाच्या शाश्वत दंडास पात्र ठरलो, तरी तू आपल्या अनंत दयेने मजसाठी मानव झालास. सर्व आयुष्यभर मजसाठी असंख्य असंख्य दुःखे सोशिलीस. मजकरिता क्रुसावर मरण पावलास. मला पाप माझ्या पापांची क्षमा केलीस आणि स्वर्गात जाण्याचा मार्ग प्रदीप्त करून तू मजवर आनंद प्रीती केली आहेस. ती आता मी या क्रुसाच्या वाटेची भक्ती करत असताना माझ्या ध्यानात आणीन. मजकडून घडलेल्या पापांबद्दल खरा पश्चाताप व ती पुन्हा न करण्याचा दृढ निर्धार तू माझ्या मनात निर्माण कर, अशी मी याचना करतो. आमेन. आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमची रोजची भाकर आणि जसे आम्ही आमच्या करणाऱ्यांना क्षमा करतो तसेच त्यांच्या अपराधाची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू नकोस.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मारिया, देवाची माता, आम्हा
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्वदा.
रे. हाती पायी खिळे आसरे, हाती पायी खिळे आसरे, घातक प्रीतीचे आ, घातक प्रीतीचे आ.
आ घातक प्रीतीचे, आ घातक प्रीतीचे.
तुला क्रुसावर देण्याचा हुकूम करतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो, तुझे उपकार मानितो व तुझी स्तुती करीतो.
कारण तो आपल्या पवित्र क्रुसाने सर्व जगाचे तारण केले आहेस.
यहुदी लोकांनी पोंती पिलाताकडे येशू विरुद्ध खोटी फिर्याद केली आणि ते मोठ्याने ओरडत म्हणाले, त्याला घेऊन जा, त्याला क्रुसावर मारा, त्याला क्रुसावर मारा. येशू निर्दोष आहे हे पिलाताला माहीत होते, परंतु लोकांच्या भयामुळे त्याने पाणी घेऊन हात धुतले व म्हटले, या मनुष्याच्या रक्ताविषयी मी निर्दोष आहे, त्याच्याबाबत तुम्हीच काय ते ठरवा. तेव्हा सर्व यहुद्यांनी उत्तर दिले की त्याचे रक्त आम्हावर व आमच्या लोकांवर असो. मग पिलाताने त्याला क्रुसावर खिळण्यासाठी त्या कठोर हृदयी यहुद्यांच्या स्वाधीन केले. आपण प्रार्थना करू. हे येशू, तू संपूर्ण निष्पाप आहेस, पण आम्ही पापी आहोत. आम्हीच मरणाच्या शिक्षेस पात्र आहोत, परंतु तूच आम्हासाठी मरणाच्या मरणाची शिक्षा भोगायला निघालास. आम्ही तुझे अत्यंत आभारी आहोत. यापुढे आम्ही मरणदंडास पात्र ठरू नये म्हणून पापापासून दूर राहण्यास व तुझवर मनापासून प्रीती करण्यास आम्हाला कृपा दे. हे येशू स्वामी, तू क्रुसाच्या मरणापर्यंत मजवर.
जग उदारा दिली आहुती, जग उदारा दिली आहुती, अमर मरणे रे आ. क्रूस खांब वंदनिशान सदैव भूषण रे आ.
येशू क्रुसाचे अत्यंत जड ओझे खांद्यावर घेऊन चालला होता. त्याच्याबरोबर निंदकांचा व वघ्यांचा मोठा समुदाय चालला होता. तेव्हा येशू वाटेत पहिल्या वेळी क्रुसावर क्रुसाच्या भाराखाली भूमीवर पडला, कारण तो तहान भुकेने व्याकुळ झालेला होता.
चाबकाचे असंख्य फटके व मार सोसून तो अशक्त व क्षीण झालेला होता. तरी ह्या निर्दयी शिपाया लोकांनी लोकांनी त्याची थोडी सुद्धा दया केली नाही. त्यांनी त्याला बळजबरीने क्रुसासह चालावयाला भाग पाडले. आपण प्रार्थना करूया. हे येशू, माझ्या पापांमुळे तुझ्या क्रुसाचे ओझे व कष्ट एवढे वाढले की त्यामुळे तू क्षीण झालेला आणि तोल जाऊन भुईवर पडला. हे येशू, ह्यापुढे आम्ही पाप न करण्याचा व क्रुसा व क्रुसाने क्रुसाला सोडून देण्या कुमार्ग सोडून देण्याचा आम्ही निर्धार करीतो. आमच्यातील अहंकार, गर्व, द्वेष, विलासी जीवन, चैनबाजी आणि इतर अनेक वाईट गोष्टींचा आम्ही त्याग करू इच्छितो. म्हणून तू आम्हाला कृपादान दे. आमेन. हे येशू स्वामी, तू क्रुसाच्या मरणापर्यंत मजवर प्रीती केली आहे.
सदैव भूषण रे.
तुला बसतो, तुझे उपकार मानतो व तुझी स्तुती करीतो.
कारण तो आपल्या पवित्र क्रुसाने सर्व जगाचे तारण केले आहे.
येशू क्रूस क्रूस वाहत असताना अगणित जखमांनी व कष्टांनी घायाळ झाला होता. तो कालवरी डोंगरावर पोहोचण्यापूर्वीच वाटेत मरेल असे यहुद्यांना वाटले, पण त्या निर्दयी लोकांचा येशूला क्रुसावर मारण्याचा निर्धार होता. मग त्यांनी सिमोन सिरेनीकर नावाच्या मनुष्याला शेतातील काम संपवून त्याच वाटेने घरी परतत असताना पाहिले. त्याला त्यांनी येशूच्या मागे त्याचा क्रूस वाहावयास बळजबरीने जुंपले. सिमोन प्रथम क्रूस वाहण्यास नाखुश होता, पण येशूकडे पाहताच प्रेमाने व स्वखुशीने तो त्याला मदत करायला पुढे सरसावला. आपण प्रार्थना करूया. हे येशू, माझी दुःखे, संकटे व दैनंदिन कर्तव्ये ही सारी मला सतत असह्य क्रुसासारखी वाटतात, परंतु माझ्या पापांच्या भरपाईसाठी ती सर्व मला भोगली पाहिजे. माझ्या खांद्यावरील ही सर्व ओझी तू स्वतः प्रेमाने ठेवलेल्या हलक्या क्रुसासारखी आहेत असे समजून ती कर्तव्य बुद्धीने वाहण्यास तू मला कृपा दे. आमेन.
हे येशू स्वामी, तू क्रुसाच्या मरणापर्यंत मजवर प्रीती केली आहेस.
तुझवर मी मनापासून प्रीती करावी म्हणून तुम्हाला कृपा दे.
आमच्या अपराधांची क्षमा कर येशू स्वामी.
आमच्या अपराधाची क्षमा कर.
रुधिराच्या गळती धारा, रुधिराच्या गळती धारा, रुधिराच्या गळती धारा, रुधिराच्या गळती धारा, उगम प्रेमाचा, उगम प्रेमाचा.
आ उगम प्रेमाचा, उगम प्रेमाचा.
त्या प्रेमाने दिदले आम्हाला, त्या प्रेमाने दिदले आम्हाला महान तारण रे. आ क्रूस खांब वंदनिशा.
ख्रिस्त माझे प्रेम किळे क्रुसावरी, ख्रिस्त माझे प्रेम किळे क्रुसावरी, केले बलिदान मज उदराया, केले बलिदान मज उदराया, जातो ख्रिस्त पाया शरण मी, जातो ख्रिस्त पाया शरण मी, ख्रिस्त माझे प्रेम किळे क्रुसावरी, किळे आर पार हाता पाया, किळे आर पार हाता पाया, ख्रिस्त माझे प्रेम किळे क्रुसावरी, ख्रिस्त माझे प्रेम किळे क्रुसावरी.
आपण प्रार्थना करूया. हे प्रभू येशू, माझ्या सर्व समर्थ देवा, तू मजसाठी असह्य यातना सहन केल्यास, मजवर अपार माया केलीस, याबद्दल मी तुझा अत्यंत आभारी आहे. तुझे कष्ट व अपार दुःख यातना आठवून मला माझ्या पापांबद्दल खरोखरच पश्चाताप होतो. मी यापुढे सर्व पाप प्रसंगापासून दूर राहीन. तुझवर, तू आम्हास दिलेल्या आपल्या प्रिय मातेवर तसेच साऱ्या मानव जातीवर निस्वार्थपणे प्रेम करण्यास मला कृपा दे. तू आम्हासाठी क्रुसाच्या मरणापर्यंत आज्ञाधारक झालास. मीही तुझ्या आज्ञांचे पालन करावे म्हणून तुझ्या पवित्र पाच घायामुळे मला तुझे कृपादान मिळू दे. आमेन. परमगुरु स्वामीच्या हेतूसाठी प्रार्थना. हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो.
आमची रोजची भाकर आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमच्या अपराध क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधाची क्षमा कर, आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मारिया देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मारिया देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस. आमेन.
नमो.
प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास आपणाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतरी.
कालवरी ते शापित स्थान, कालवरी ते शापित स्थान, कालवरी ते शापित स्थान, कालवरी ते शापित स्थान, भयन स्मशान रे आ, भयन स्मशान रे आ,
भयन स्मशान रे आ, भयन स्मशान रे.
तीर्थ समते पवित्र झाले, तीर्थ समते पवित्र झाले.
आजच्या पहिल्या वाचनामध्ये जर आपण पाहिले, यशयाच्या पुस्तकातून घेतलेले पहिले वाचन आहे आणि आजच्या पहिल्या वाचनामध्ये प्रभू परमेश्वर यशया संदेष्ट्याला सांगत आहे, पहा मी नवीन आकाश आणि नवीन पृथ्वी निर्माण करतो. जर याच्या पूर्वीची जर पार्श्वभूमी जर पाहिली तर इस्राएली लोक बाबिलोनमध्ये पारतंत्र्यामध्ये होते. त्यांच्या भूमीवर त्यांना त्यांच्या भूमीतून काढून टाकण्यात आले होते आणि बाबिलोनमध्ये त्यांना नेण्यात आले होते. आणि त्याचमुळे सर्व इस्राएली लोक दुःखी होते, कष्टी होते, त्यांचा छळ चालू होता. आणि देव त्याच वेळी यशया संदेष्ट्याच्या द्वारे त्या सर्वांना संदेश देतो आणि देव स्वतः सांगतो, पहा मी नवे आकाश आणि नवी पृथ्वी निर्माण करतो. पूर्वीच्या गोष्टी कोणी स्मरणार नाही, त्या कोणाच्या ध्यानात येणार नाही. प्रभू सांगत आहे की पूर्वीच्या गोष्टी कोणी स्मरणार नाही. जे काही तुम्ही तुम्हाला झालेले आहे ते सर्व तुम्ही विसरून जाल आणि तुम्ही फक्त देवाच्या शब्दावर, देवावरच तुम्ही विश्वास ठेवाल. कारण तुमचा देव तुमची काळजी घेणार आहे. तुमचा देव तुम्हाला परत बाबिलोन मधून परत दुधामधाच्या देशामध्ये, इस्राएलमध्ये, त्या वतनभूमीमध्ये तुम्हाला परत आणणार आहे. तुमचे तो तारण करणार आहे, तुम्हाला तो सांभाळणार आहे. तरुण हे शंभर वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मरणार नाही. पापी सुद्धा असला तरी तो शंभर वर्षे पूर्ण केल्याशिवाय मरणार नाही. आणि तुम्हाला तुमच्याकडे द्राक्षाचे मळे असतील आणि सर्वत्र आनंदी आनंद असेल. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, इथे प्रभू आपल्याला काय सांगत आहे? प्रभू आपल्याला एकच गोष्ट सांगत आहे की तुम्ही जर माझ्यावर संपूर्णपणे विश्वास ठेवला तर तुमच्या जीवनामध्ये अशक्य अशी गोष्ट कुठचीच नाही. इस्राएल लोकांनी देवावर विश्वास ठेवला नाही म्हणून ते बाबिलोनमध्ये त्यांना नेण्यात आले, त्यांना तिथे शिक्षा झाली, परंतु देवाची कृपा, देवाची दया परत त्यांच्यावर आली. ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये आपण पाहतो की तो अंमलदार, जो अंमलदार होता तो प्रभूवर संपूर्णपणे विश्वास ठेवतो आणि म्हणूनच तोच तो तो विश्वास तर ठेवतोच, त्याचप्रमाणे त्याचे घराणे, त्याचे संपूर्ण कुटुंब विश्वास ठेवते.
आजच्या या पवित्र मिसा बलिदानामध्ये सहभागी होत असताना प्रभू परमेश्वर आपल्याला या दोनही वाचनातून एकच गोष्ट सांगत आहे, ती म्हणजे प्रभूवर संपूर्ण विश्वास ठेवणे. ज्यावेळी तुम्ही प्रभूवर संपूर्ण विश्वास ठेवाल, तुमच्या जीवनामध्ये दुःख असतील, कष्ट असतील, आजारपण असतील, या सर्व गोष्टी असतील, परंतु प्रभू तुम्हाला कधीच सोडणार नाही. कारण प्रभूने आम्हासाठी क्रुसावर मरण पत्करून आम्हाला तारण प्राप्त करून दिले आहे, आम्हाला जीवन प्राप्त करून दिले आहे, आम्हाला आरोग्याचे दान दिलेले आहे, आम्हाला शांती दिलेली आहे, दया दिलेली आहे, क्षमा दिलेली आहे. आणि तोच प्रभू कायमस्वरूपी तुमचे रक्षण करेल जर तुम्ही संपूर्ण मनाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण हृदयाने त्याच्यावर विश्वास ठेवाल तर. आमेन.
हे प्रभू, तू खरोखर पवित्र आहेस, सर्व पावित्र्याचा तू उगम आहेस. ही दाने आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त व्हावेत म्हणून तू त्यांच्यावर दरवर्षाप्रमाणे तुझा पवित्र आत्मा पाठव. जेव्हा प्रभू येशूचा विश्वासघात करण्यात आला आणि तो स्वेच्छेने दुःखभोगाला सामोरे गेला, तेव्हा त्याने भाकर घेतली, आभार मानून ती मोडली, ती आपल्या शिष्यांना दिली आणि म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, कारण हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल.
हे माझ्या स्वामी, हे माझ्या देवा,
त्याचप्रमाणे भोजन झाल्यानंतर प्रभू येशूने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले व तो प्याला आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व ह्यामधून प्या, कारण हा माझ्या रक्ताचा प्याला आहे. हे नव्या व शाश्वत कराराचे रक्त आहे. हे तुमच्या आणि पुष्कळांच्या पापक्षमेसाठी ओतले जाईल. हे माझ्या आठवणीसाठी करा.
हे माझ्या स्वामी, हे माझ्या देवा.
श्रद्धेचे रहस्य.
हे प्रभू, तू पुन्हा येईपर्यंत आम्ही तुझ्या मृत्यूची घोषणा करतो आणि तुझे पुनरुत्थान जाहीर करतो.
हे प्रभू, ख्रिस्ताद्वारे आणि ख्रिस्तासह आणि ख्रिस्ताठायी हे सर्वसमर्थ देवपित्या, पवित्र आत्म्याच्या ऐक्यान तुझा गौरव आणि सन्मान सदा सर्वदा हो.
आमेन.
जगाची पापे दूर करणारे हे परमेश्वराचे कोकरू पहा. या कोकराच्या भोजनास निमंत्रित झालेले आपण सर्व धन्य.
हे प्रभू, तू माझ्या छताखाली यावे इतकी माझी योग्यता नाही. प्रत्येक शब्द मात्र बोल, म्हणजे माझा आत्मा बरा.
ख्रिस्ताचे शरीर व रक्त समजण्याच्या आणि भक्तीचा आमचे संरक्षण करो. हे प्रभू, तुझ्या या दानांचा स्वीकार केल्यामुळे आम्हाला नवजीवन व शुद्ध हृदय प्राप्त हो व सार्वकालिक जीवनाच्या सुखाकडे आमची वाटचाल हो, ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो.
आमेन.
प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या.
सर्वसमर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा आपणास आशीर्वाद देवो.
आमेन.
ख्रिस्ताच्या शांतीने जा, तुम्हाला पाठवण्यात येत आहे.
गावी जाई गान रे आ क्रूस खांब वंदन शान सदैव भूषण रे आ क्रूस खांब वंदन शान सदैव भूषण रे.
थय थय नाचू मिरवित नेऊ, थय थय नाचू मिरवित नेऊ, हे विश्वतारण रे आ. सखांब वंद्य निशान सदैव भूषण रे आ, सदैव भूषण रे.
ओ.